नमस्कार, जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा किती छान दिसते सकाळी सकाळचं वातावरण. जास्वंदाची फुलं आहेत. आता आली मी वावरामध्ये मक्काच्या बिट्ट्या भरायला. कांदे लावायच्या वेळेस एवढ्या बिट्ट्या खाली पडलेल्या होत्या, त्या जमा केल्या. उगल्या आता, त्या उगायला लागल्या, पण म्हटलं घेऊन जाऊ घरी. नेऊन मला सोलून घ्यायचे, परत उन्हात टाकून द्यावं लागतं कारण लई वल्ल्या झाले. हे बघा, आज कामाला जायचं आहे दुसऱ्याच्या इथं. भरल्या मक्का बिट्ट्या घेऊन चालले मी आता डोक्यावर घरी. घरी नेऊन या संध्याकाळी ना सोलून घ्यायचे शेळीला खायला, कारण उगले त्या, त्याच्यात मिक्स करून पण चालणार नाही कारण खराब होतील त्या. पण उगायच लागल्या खाली थोड्याशा. दांड लावून घेते. तू शाळेत नाही जाणार?
अहो मम्मी, कोणी पोरच जात नाहीये. पो मी तिकडे गेलतो नाही, पण त्यांच्या क ते म्हणले नाही जायचं.
नाही गेली का? हां, नाही जायचं, जाऊ दे, राहा घरी. शाळा लांब आहे, एकट्याला जाता येत नाही कारण कुत्रे जास्त आहेत रस्त्याला, त्याच्यामुळे एकटे नाही पाठवता येत.
हम्म.
त्याच्यामुळे आज सुट्टी, आता उद्याच जातील पोरं सगळे. आता आज निकुंज घरीच राहील एकटाच, मला जायचंय कामाला. राहशील ना घरी?
हो.
निकुंज घरी राहिलं का सगळे काम संध्याकाळचे झाड दिवा बत्ती सगळंच. या जेवायला, जेवाय बसलोय आम्ही. हे बघा, हा मुक्या बघा लाजतो.
हॅलो. ते म्हणलं महाराष्ट्र बँकेचा अकाउंट नंबर आहे का मावाला?
हा कोण आहे? ह्याचं नाव काय? नाव काय तुझं?
माझा माझा हा.
आत्ताच झालं जेवण. आता मी ब्लॉगचा एंड करते इथंच. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.